नमस्ते, मी स्वप्नील सूर्यकांत तळेकर, सरपंच विंग. आज अ, मी विठ्ठल तळेकर यांच्या तक्रारी अर्जानुसार या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी आल्यानंतर त्यांचा असा अर्ज होता की वैश्विक फूड या कंपनीचं सांडपाणी हे खराब आहे, ते पिण्यायोग्य नाही किंवा अ, त्याच्यावरती जीवितहानी होऊ शकते. अशा पद्धतीचं जे खराब पाणी आहे तर ते पूर्ण पाणी त्यांनी ओढ्याच्या त्या कंपनीच्या बॅक साईडला एक ओढा आहे, ओढ्यातून त्यांनी खाली सोडलेलं आहे. तुम्हाला प्रत्यक्ष पाणी त्यात दिसून येईल, पूर्ण नीरा नदीमध्ये जातं. ह्या नीरा नदीमध्ये अ, संपूर्ण विंग गाव हे पाणी पित असतं. तसेच अ, या पंचक्रोशीतले सर्व गावं जे नदीकाठी वसलेले आहेत ते सगळं संपूर्ण पाणी पितात. आम्ही वैश्विक फूडला वारंवार अ, तोंडी व लेखी तक्रारी अर्ज दाखल केले, पण त्यांनी काय आजपर्यंत तर काय कोणतीही ॲक्शन त्यावरती घेतली नाही. अजूनही पाणी आज तागायत ते पाणी चालूच आहे. तर मी <clears throat> तुम मीडियामार्फत अ, सांगू इच्छितो की अ, जर यांनी एक दोन दिवसात जर पाणी बंद नाही केलं तर मी कंपनीच्या अ, समोर मी आंदोलन करण्याचा इशारा मी कंपनीला देत आहे.
हा, <clears throat> माझं नाव विठ्ठल पांडुरंग तळेकर. ह्या वैष्णवी फूडचं पाणी वरतून खराब पाणी, सांडपाणी अधिक अ, क- फूडचं पाणी इकडे सोडलेलं आहे आणि हे पाणी वरतून खालीपार नीरा नदीच्या पात्रात सोडलेलं आहे. मी सरपंचांना आणून दाखवलंय आणि याबद्दल बार बार मी तीन तीन महिने झाले त्यांच्याशी कंप्लेंट करतोय की बाबा हे नदी पात्रात सोडू नका, आम्ही तर रानात पा पियाचं पाणी म्हणून या नीरा नदी पात्रातलं पाणी वापरतोय, पण हे पाणी खराब पाणी इकडून नीरा नदीच्या पात्रात सोडलेलं आहे. आणि माझी गायी आहेत, ब- दहा पंधरा गायी आहेत आणि पंधरा गायींना पाणी प्यायला मा- या नदीचंच वापरतो मी. आणि दुधाळ गायी आहेत, दूध देतात. आणि हे न नीरा नदीच्या पात्रात त्यांनी हे पाणी सोडल्यामुळं खूप मोठं प्रदूषण झालेलं आहे. आणि हेच पाणी आम्ही शेतात वापरतो, तर माती सकट खराब झाली आणि पीक पण येत नाही.
नमस्ते, मी स्वप्नील सूर्यकांत तळेकर, सरपंच विंग. अ, विठ्ठल तळेकरांच्या अ, तक्रारीनुसार मी प्रत्यक्ष पाहणी करायला या ठिकाणी आल्यानंतर अ, मी आता प्रत्यक्षात पाहिलं तर वैश्विक फूड ही कंपनी जवळजवळ दहा ते बारा वर्ष झालं आमच्या विंगमध्ये अ, प्रस्थापित आहे. तर त्या नदीचे पाणी जे सांडपाणी असेल किंवा ते फ्रुट्स वगैरे धुतात किंवा त्यांचे काय जे खराब पाणी आहे ते त्यांनी न वरतून त्यांच्या ह्याच्यातून वड्यात सोडले, वड्यातून पाणी थेट नीरा नदीत येतं. ह्या नीरा नदीमध्ये अ, संपूर्ण गाव आमचं विंग विंग हे गाव पूर्ण पाणी पित असतं किंवा खालील अ, नदीच्या काठावरती सगळे गाव असतात ते त्या नदीचे पाणी पित असतात. तर वारंवार कंपनीला आम्ही तोंडी लेखी स्वरूपात तक्रार दाखल केली असताना सुद्धा कंपनी काय त्याच्यावरती ॲक्शन घेत नाही. त्यामुळे आम्हाला आज मीडियामार्फत न्याय मिळावा किंवा त्याला अ, हे कंपनीने त्याच्यावरती ॲक्शन घ्या कंपनीवरती ॲक्शन घ्यावी यासाठी आम्ही आज अ, या ठिकाणी आलेलो आहोत. तर अ, मी सर्व अ, ग्रामस्थांच्या वतीने किंवा विंगा गावच्या वतीने मी अ, आपणास विनंती करतो की जर हे जर एक दोन दिवसात नाही थांबलं तर कंपनीवरती मी अ, गावच्या वतीने मी मोर्चा नेऊन कंपनी बंद पाडण्याचा अ, इशारा कंपनीच्या अ, साहेबांना किंवा कंपनीच्या मी एच आर वगैरे यांना त्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांना मी सांगितलेलं आहे. पण मी तुमच्या मार्फत सांगतो की ही क- कंपनी या ठिकाणी बंद केली जाईल. धन्यवाद.